गरम होतंय भरपूर. अय्यो गे, इकडे दिसतात की नाही? स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. नाही. नाही नाही दिवस. हो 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 फोन घेऊन गेला आता. हो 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 फोन घेऊन गेला आता तिकडं. इकडं. लाईट लाईव्ह बराबर लाईव्ह चालत नाही तर बोलाय पण वाटत नाही. हो ना संगीता ताई, चालत नाही लाईव्ह, नेट प्रॉब्लेम म्हणून.
एकदा लावून पहा बरं. थोडा टाइम म्हणा कसं अजून नाही, दहा मिनिटं झालं.
बोला की बोला संगीता ताई बोला. फ्रीज बंद कर, लाईट बंद कर. कशाची गाडी आली? गेले, गायब झाले वाटते संगीता ताई आणि संतोष दादा. दोन दोन आले, दोन दोन आले घरी. त्यामध्ये ताईचं काही कसूर नाही. मग चालत नाही तर काय करणार? हाय, आले परत. स्वागत आहे. आले परत बघ, स्वागत आहे. परत आले तर आंकडेच काढून टाका ना ते, मग कशाला सतरा वेळेस. एक तर निघला, दुसऱ्याला पण लागल. एक निघला पाय, सगळी वायर हलते. बोक्या दादा बोला.
सुनबाई गायब झाले. संगीता ताई गेले ना, गेले संगीता ताई. त्यांना नाही बोलाय वाटत आपल्यासोबत, जाऊ द्या. एक तिकडे एक इकडे गाडी गेले का? पेटाय लागले. वायरी हलतात जास्ती म्हणून पेटाय लागल्या. अंकडे जास्त टाकतात. <laughs> अंकड्याची लाईट वापरतात संतोष दादा इकडे लोक. नाही ना, घरासमोरच रोड आहेत संतोष दादा. अंगणामधून रोड आहेत. मग त्या रस्त्याला जातात गाड्या. गाडीचा आवाज येत आहे. मग रस्त्यावर रस्ता <laughs> अंगणामधूनच आहे समोर. दोन नंबर लाईट. हो का ताई? हो ना दादा. हाय Monika मॅम, हाय दादा, किरण दादा स्वागत आहे. आले संगीता ताई. संगीता ताईला आपल्यासोबत बोलायचं नाही ना म्हणून पळून जातात. संगीता ताई आता बोला. बोक्या भाऊ शांत बसला, पळून गेले असेल. शांत बसले नाही, पळून गेले असेल. नळ भात चपाती जेवले मी. हो का? नळ भात चपाती जेवा बोक्या दादा, नळ भात चपाती. मला वाटते संतोष दादा पण जाऊन येऊन करतोय. जाऊन येऊन करतात असं वाटते. हो ना संगीताताई जेवत आहे. चावलाच्या भाकरी खायला लागले एकटीच. बनवून खायला लागले चावलाच्या भाकरी.
संगीता ताई फोन केले होते का सचिन भाऊला? पप्पा तर इथेच आहे. दादा मी <laughs> बोक्या दादाचं नाव निघले असेल, तुम्हालाच बोलते. बोक्या दादाला तर डुक्कर पाहिजेत ना. मी इथेच आहे. बराबर वाचताई. इकडे मी सुकत केलेले. कोणाचा नंबर? संगीता ताई, बोक्या दादा डुक्कर खातात म्हणून डुक्कर सारखा चांगले होते. आता संगीता ताई बोलले, मग अशी पण बोलत होते संतोष दादा. संगीता ताई मग अशी पण बोलत होते, उशिराने बोलायला लागले होते. मग कोण आले तर काय माहित. पहिले कोण होते लाईव्ह वरती संगीता ताई? पहिले कोण होते? का घरामध्ये घुसले की लाईव्हच नाही चालत. राग येतोय मोबाईलवर, फेकून द्या वाटते मोबाईल. असं वाटते फेकून देऊ का? नाही सोडले बकरी. टाइमपास ताई पण गेले वाटते. टाइमपास ताई पहिले लाईव्ह होते आले होते, डबल लाईव्ह घेतले, आता नाही आले. पत्र्या सोड म्हटले तर नाही सोडले ना. पप्पा काय करतात? पापा कुणाला पण फोन लावत बसतात. तुमच्या चष्मा लागले, चष्मा कुठे हरवले? पप्पाने चष्मा कुठे हरवले? कुणाला पण फोन लावून बसतात. नका देऊ ताई, कंटाळा येतोय ना, चालत नाही लाईव्ह म्हणून. येणार होता घरी ना पप्पा, नाही येत का? पैशाची वाट बघतोय पप्पा, पैसे आले नाही म्हणून थांबले. त्या पैसे नाही बहीण भावाजवळ.
हे संगीता ताई येणार आहेत पप्पा. वाट बघतात पैशाचे, पैसे आले नाही. ते माणसं खोटं बोलतात, पाठवत नाही. एक हप्ता झाला त्यांचे पैसे रखडले. जी लाडकी बहीण योजना. हो. कसे आहेत तर जाऊन बघा, नंतर मला बोला. ओके संतोष दादा, जेवा. लाईव्हवर बोलतो पण आरामात जेवा की. डब्बा आता तर दोन वाजतील मिनिट आहेत. एवढे लेट, एवढे लेट का संतोष दादा डब्बा? भाजी काय बनवले आहे संतोष दादा? संगीता ताई बाई विचारते भाजी काय बनवले आहे? डब्बा येतात बाहेरून संगीता ताई, बाहेरून डबा येतात. उन्हा उन्हात फिरते मी, बाहेर चालत नाही म्हणून उन्हा उन्हात फिरते, तर मला कमेंट दिसत पण नाही उन्हाती बाहेर. हे सांगतो. <laughs> एक बाजूला जाऊन बसले पप्पा तुमचे आणि बघतात गाणी मोबाईलमध्ये. आज पैसे आले तर सकाळी येईल संगीताताई पप्पा. सकाळपासून त्यांना फसवतात ते.
वरण भात चपाती. हो का? हो का? अंधार पडले बाहेर, उन्हामध्ये नाही ना दिसत संतोष दादा. ऊन आहेत ना, मी बाहेर आहे तिथे. दाखवू का मी कुठे आहे? संगीता ताई आणि हे तोडफोड चालू आहे. दिसले का? किती ऊन आहेत. असं आहेत. का बरं मूड खराब झाले संगीता ताई? का नाही जाय वाटत? काल जाणार होती, काल पण नाही गेले, आज जाणार होते, पण नाही गेले. जा की उद्याला. ओके संगीता ताई. चालत लाईव्ह दुकानामध्ये घुसले तर लाईव्ह चालत नाही, बाहेर तेव्हाच चालते. लाईव्ह वरती बोलत आहे मी दादा. कोण बोलत होते? हा हा, आता समजले. <laughs> आता समजले मला संतोष दादा. हा, लाईव्ह वरती बोलत होते ना, अंधार का पडले. <laughs> आता लक्षात आले. हो ताई, आता लक्षात आले माझ्या, विसरले होते मी. लाईव्ह वरती एक माणूस येऊन बोलत होते ना, अंधार का पडले, कॅमेरा बंद म्हणून अंधार पडले ना.
मी बोलले की रात्र झाले म्हणून. हो, रात्री झाले म्हणून. तिकडे विटांचा भाव कसा आहे संगीताताई, विचारलं का? विटांचा भाव कसा आहे विचारले का संगीताताई? वरून घेऊन जातात. टाकून ठेवायला लागला. हाय, नमस्ते, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईट बिल भरत नाही म्हणजे नाही भरत ना, फुकटाची लाईट वापरते ना, लाईट बिल नाही भरत. त्याला वाटले की लाईट बंद केलं करले आणि बोलत आहे असंच वाटले ना, म्हणूनच विचारत होते. नमस्ते ताई, कुठे जाऊन येतात की काय रिटर्न रिटर्न असं मला वाटते. संगीता ताई गायब गायब, बाय बाय.